शेतकरी बिचारा कमवत होता, खात होता, कमवत होता, खात होता. म्हणजे आता भारतात स्वतंत्र झाल्यावर का बरं आत्महत्या करायला लागला? आता तर उलट त्याला कर्ज बी मिळतं, कधी कधी कर्जमाफी मिळते, कधी कधी अनेक सवलती मिळतात. पण याचं कारण असं आहे की आमच्या शेतकरी बांधवांना लुटणारे आमचीच अवलाद त्या ठिकाणी ऑफिसमध्ये बसलेली आहे आणि म्हणून ती या शेतकऱ्यांना लुटत असते आणि यांना लाज लज्जा शरम वाटत नाही की हा आपला बाप आहे, आपला मामा आहे, आपला काका आहे, आपला सासरा आहे, अशी ती काही तमा बाळगत नाही. आणि म्हणून आमचं एक असं अभियान आहे की शेतकरी बांधवांनो, मी ग्रामीण भागामध्ये जात असताना असा एक अभ्यास केला. तुम्ही लोक रामकथा, तुम्ही हरिणाम कथा, भागवत कथा, काही प्रदीप मिश्रासारखे येतात, काही दुसरे बी येतात, सगळं रामायण भागवत सांगतात, सगळं देवधर्म करतात, काशी मथुरा पंढरपूर सगळं काही करतात. पण आपल्या ग्रामीण भागामध्ये एका गोष्टीची एक मोठी उणीव आहे. एक तर आपल्या ग्रामीण भागामध्ये लोक बुद्धी ज्ञान नीती याची ॲलर्जी आहे. जर कोणी गावामध्ये बुद्धिमान माणूस असेल तर त्या माणसाकडे जाऊन अभ्यास केला पाहिजे, कोणी ज्ञानी माणूस असेल की त्याच्याकडनं माहिती घेतली पाहिजे आणि गावामध्ये नीतिमत्तेचे धडे पण दिले गेले पाहिजे. जशी दोन भावाची वाटणी आहे बुवा, ती व्यवस्थित न्यायशीर झाली पाहिजे. त्यांचा म्हातारा बाप आहे बुवा, म्हातारी आई बुवा, त्यांचं वागलं पाहिजे. अशी नीतिमत्तेचा अभाव आपल्या ग्रामीण भागामध्ये आहे. आणि म्हणून ग्रामीण भागातल्या ज्या काही तक्रारी आहेत, जसे काही महसूलच्या असतील, भूमी अभिलेखच्या असतील किंवा वाटणी प्रकारच्या असतील किंवा खरेदी खताच्या असतील किंवा तलाठीकडे जाऊन नावे लावायचे असतील, सातबारे घेण्याचे असतील, कर्ज प्रकरणाच्या असतील, अशा ज्या काही तक्रारी आहेत त्या आपसामध्ये बसून मिटून घेतल्या पाहिजे, जेणेकरून आपला पैसा जाणार नाही. उदाहरणार्थ मी आता जातो भूमी अभिलेखला, जर समजा 7 एकर जमीन मोजायला फक्त 4000 रुपये सरकारी फी लागते आणि कायद्याप्रमाणे फक्त 3 महिन्यामध्ये त्याची मोजणी झाली पाहिजे असं कायदा बनलेला आहे. मग तरी या लोकांचे 2-2 3-3 वर्षाच्या खडबाजी का होते? त्याचं कारण आहे शेतकऱ्याला त्याचं ज्ञान नसतं. आणि म्हणून शेतकरी बांधवांनी आपल्या गावातले जे काही शिक्षित असतील, उच्च शिक्षित असतील, नाही गावातले तर बाहेरची का माणसं असते ना, यांची मदत घेतली पाहिजे आणि अशी कामं करून घेतली पाहिजे. आणि शिवाय गावामध्ये जी काही आपली शहाणी सुटी माणसं असतात, अशी वयस्कर माणसं असतात, काही जे लोक असतात त्यांच्यावर थोडंसं एक धर्माचं दडपण असतं, नैतिक दडपण असतं, गावगराडा असतो, एक रक्ताची असतात, अशा लोकांनी बसून न्याय दिला पाहिजे. आणि असं जर केलं तर आपल्या गावातला पैसा सरकारी नोकर शोषण करणार नाहीत असं मला म्हणायचं आहे. आणि म्हणून आम्ही आमचं एक अभियान चाललंय की आज फक्त आम्ही यांचंच फक्त केस घेतली बुवा कोणाची या शिंगोट्यांची असं नव्हे, आमच्याकडे चाळीसगावची एक तक्रारी आहेत, आमच्याकडे पारोळा तालुक्यातल्या बी तक्रारी आहेत आणि हे अधिकारी वर्ग शेतकऱ्यांना हैराण करतात असा माझा एक अनुभव आहे. आताच मला चाळीसगावची एक तक्रार आली बिचाऱ्याची, त्याला सांगितलं म्हणजे तुमचं नकाशा चुकीचा आहे. अरे मग लिहून दे ना, नकाशा कसं काय चुकीचं आहे, नकाशा काय शेतकरी बनवतो का? तर आणखी एक सांगितलं म्हणे तुमचं सातबारावर क्षेत्र जास्त लावलं गेलं ते कमी करून टाका. अरे म्हटलं लिहून दे, मी तहसीलदारकडे उद्याच जातो. सातबारावर क्षेत्र असं कोणी होतं का की माझ्याकडे 8 एकर होतं आणि 9 एकर लावून दिलं बॉस, होतं का कधी झालंय का असं? तरी पण ते सांगतात. बरं नकाशा कोण चुकीचं आहे म्हणे, नकाशा काही हे बनवता, हे मी बनवतो का ते बनवता? मग आम्ही सांगतो, का रे नकाशा आम्ही बनवतो का? आणि माझ्याकडे, मी आत्ता तुला नकाशा बनवून देतो. पण हे लोकांची शोषण करण्याचा प्रकार चाललेला आहे. जळगावमध्ये काय, जामनेरमध्ये पण चाललं आहे. आणि याबाबत आम्ही स्वतः गिरीश महाजनला जाऊन भेटलो. पण दुर्दैव तुमचं असं आहे की तुमचा आमदार चार पाच वेळा जरी निवडून आला आहे, गिरीश महाजनला सांगितलं की तुम्ही इतर कामे भरपूर करतात, पण 5 मिनिटं तुम्ही भूमी अभिलेख खात्यामध्ये या, आम्ही काय बोलतो आमचं ऐकून घ्या आणि त्याला विचारा, का रे नकाशा यांनी बनवला होता का? सातबारा क्षेत्र कोणी कमी केलं? तहसीलदारांनी केलंय का? मग तू प्रश्न तर केला पाहिजे. म्हणून आमचे आमदार अशा वेळेला आले पाहिजे. तुम्हाला ते पण सांगतो, आमदार म्हणजे काय? आमदार म्हणजे नुसतं ढेंड्या प्या प्या अंगावर गुलाल टाका त्यासाठी नसतो. बरोबर आहे का नाही? आमदार म्हणजे काय असतो सांगू तुम्हाला, की आमदाराने जी जी खाती राज्य सरकारची असतात, 73 खाती आहेत, म्हणजे तुम्हाला ते चार पाच नावं सांगितले ना मी, की जशी महसूल आहे, पोलीस आहे, ग्रामविकास आहे, या अशी सगळी जी खाती आहेत, ही सगळ्या खात्यांना तो जबाबदार असतो. आणि जर शेतकऱ्याचा प्रश्न या खात्याशी संबंधित आणला तर आमदारांनी तिथं उभं राहायला पाहिजे. यांचं काय आहे, काय अडचण आहे, तुला काय प्रॉब्लेम आहे, त्याने पैसे भरले की नको, म्हणजे हा प्रश्न केला पाहिजे. पण मी असं एक पाहिलं ना तर हे काम गिरीश महाजन करत, ना तर गुलाबराव करत, ना तर मंगेश चव्हाण करत, ना तर तो सतीश अण्णा किंवा चिमणाबा करत, ना तर कोणी करत. त्याचं कारण सांगतो मला की या लोकांना असं वाटतं आम्ही निवडून आलो, बस 100-200 कोटी निधी आणा, कुठेतरी कमिशन खा, थोडंफार बनवा आणि बाकीचं हजम करून मोकळे होऊन जा. निम्मे हा असं करतात त्यांनी, बरोबर बोलले. असे प्रकार होतात. म्हणून गावामधून सुद्धा बुद्धिमान लोक निर्माण झाले पाहिजेत, ज्ञानी लोक झाले पाहिजेत. आणि त्यांनी जेवढे रामायण, महाभारत, गीता, भागवतचा तुम्ही अभ्यास करतात, त्याचप्रमाणे तुम्ही महसूल अधिनियमचा अभ्यास करा, ग्रामपंचायत अधिनियमचा अभ्यास करा, तुम्ही पोलीस डिपार्टमेंटचा अभ्यास करा, थोडेफार न्यायालयाचा अभ्यास करा, अशा थोडंफार ग्रामविकासचा अभ्यास करा, की असं जर केलं तर आपल्या गावाचा विकास होईल आणि जो काही पैसा आमच्या गावातून बाहेर जातो तो थांबेल, असा आमचा एक प्रयत्न आहे. आणि म्हणून आम्ही कोणत्याही आमदाराला, मंत्रीला घाबरत नाही. आम्ही आरेकारे करतो, कारण ही माणसं चुकीची कामं करतात. आमचं आता तुम्ही आता जामनेर तालुक्यातील आहे, इथला आमदार गिरीश महाजन आहे. गिरीश महाजन आता 5 वर्ष भरपूर काही ना काही कामं करतात, सुरतनी, बरोडा आणि कोल्हापूरनी, सोलापूरनी, सांगली, सातारा जाऊन जणी, पण जामनेर तालुक्यामध्ये खेड्यामध्ये त्यांनी आलं पाहिजे. मी आता असं म्हणतो की तुमच्या या मागच्या 5 वर्षामध्ये गिरीश महाजन किती वेळा आले माळपिपरीला?
लग्न समारंभात.
लग्न समारंभातच येतात. मग आता लग्नासाठी ठेवलंय का? लग्नामध्ये आमचा बामण आहे ना हो, तुम्ही कशाला येत बसता? बरोबर आहे का नको? मस्त लग्न समारंभाला. म्हणून आमदारांनी आपल्या तालुक्यातील, आपल्या मतदारसंघातील गावांना भेट दिली पाहिजे. आता आम्ही एवढा बोबाटा मारला, आजची सुद्धा बातमी जाईल.
तर आमदारांनी ताबडतोब आडपिपरीला आलं पाहिजे का हो, काय प्रॉब्लेम आहे तुमचा? दूध कसं काय कमी झालं? तुमच्या शेताचं काय झालं? तुमचं महसूलचं काय झालं? तुमचं ते घरकुलचं काय झालं? तुम्हाला शौचालय का नाही मिळालं? तुम्हाला राशन का नाही मिळालं? हे प्रश्न आमदारांनी सॉल्व्ह केले पाहिजेत. जसं काही आता एक माणूस आहे आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये, तुम्हाला नाव लक्षात असेल, बच्चू कडू नावाचा माणूस आहे. बच्चू कडू डायरेक्ट ऑफिसमध्ये जातो, हा सूर्य हा आहे तर डायरेक्ट अधिकारी विचारतो, "ए, याचं का नाही बनत? याचं राशन का नाही मिळत?" म्हणजे तो तिथंच आपली जी काही हे वापरतो, आमदारकीची पावर जी वापरतो, अशी पावर हे लोक वापरत नाही. आणि म्हणून आम्ही गिरीश महाजनला दोन तीन वेळा भेटलो, घरी जाऊन पण भेटलो, हे पण होते दोन वेळा, पण गिरीश भाऊ काही दखल घेत नाही. आम्ही त्याबद्दल नाराज आहोत. म्हणून ज्याला वाटत तो आपला नेता असेल तर भाजपचा असो, कोणत्याही पक्षाचा, त्यांनी सांगितलं पाहिजे.